नमस्कार, माझं नाव जयश्री गोपाल भलावी. मी सेलू इथून आलेली आहे, डिस्ट्रिक्ट वर्धा. मला त्रास इथे गाठ आलेली होती माझ्या छातीला आणि त्याचा मला खूप त्रास होता. खूप खूप दवाखाने केले, सेवाग्रामला ऑपरेशन सांगितलं, प्रायव्हेटमध्ये केले, तिथेही ऑपरेशन सांगितलं होतं. त्याच्यानंतर माझी बहीण इथलीच आहे, तिने मला सांगितलं का ताई इथे इथे ये म्हणून, यांच्याकडे आराम मिळते म्हणून.
कोणाकडे?
पवार सर, Kanholibara येथे. त्यानंतर मी सरांना भेटली. सरांना मी आधी कॉल केला. सरांना सांगितलं घाबरण्यासारखं काही नाही म्हणून, तू येऊन जा इथे. त्यानंतर मी शनिवारला इथे आली. त्यांनी मला औषध दिलं, चेक केलं आणि सर्वजण मला असं सांगित होते की होमिओपॅथिक म्हणलं म्हणजे खूप स्लो असा आराम पडते. हो, आयुर्वेदिकला खूप हळू आराम पडते आणि ते तुला जास्त त्रास असल्यामुळे तुला सहन नाही होणार. त्याच्यानंतर मग मी औषध घेणं चालू केलं लगेचच शनिवारला.
एका आठवड्यात?
एका आठवड्यात मला 3 दिवसातच आराम पडला या औषधाचा. आणि आज 8 दिवस झाले मी पुन्हा इथे आली तर सर आता सांगत आहे सगळं नॉर्मल झालं आहे म्हणून, ऑपरेशनची मला काही गरज पडली नाही आणि सगळं चांगलं आहे. माझी तब्येतही सुधारली आहे आणि पूर्ण त्रास माझा पूर्णपणे बरा झाला आहे. त्याच्यासाठी मी सरांचं खूप खूप मनापासून आभार मानते. या त्रासातून मला त्यांनी मुक्त केले. खरंच सर खूप खूप तुमचे आभार.
ठीक आहे, धन्यवाद.